जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. अ, सध्या मी अ, चंद्रपूरमध्ये आहे आणि चंद्रपूरमध्ये अ, जे आहे अ, अ, दीक्षाभूमी नागपूर नंतर जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोळा ऑक्टोबरला या ठिकाणी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. आज पंधरा तारीख आहे, पण मात्र या ठिकाणी जे आहे आपण बघू ही व्यवस्था करण्यात आलेली आहे की या अ, रांगेने जे आहे उद्या जे आहे सगळे जे आपली अ, जे भीम अनुयायी आहे ते या रा- रांगेनं जातील. पण आज पंधरा तारखेला जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे आपल्याला आजच जे आहे चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर भीम अनुयायी येताना दिसत आहे. या बाजूला सुद्धा पेंडाल लागलेले आहे, बघू शकता आपण मोठे मोठे या ठिकाणी पेंडाल लागलेले आहे. अ, आणि उद्या मात्र या ठिकाणी जी आहे मोठ्या प्रमाणात अशी गर्दी आपल्याला दिसून येईल. अ, धम्मचक्र अनुप्रवर्तन दिवस या ठिकाणी साजरा होणार आहे. मी तुम्हाला दीक्षाभूमीकडे पण हे बघू शकता, शुभेच्छा हे मोठे मोठे अ, बोर्ड लागलेले आहे या ठिकाणी. आणि खूप हा जो परिसर आहे उद्या मात्र हा परिसर जो आहे पूर्ण असा गजबजून जाणार आहे. भीम सैनिक जे आहे, बौद्ध उपासक आहे, उपासिका आहे, त्यांनी हा परिसर जो आहे पूर्ण उद्या दुमदुमणार आहे. पण आज पंधरा तारीख पूर्वसंध्येला जे आहे अ, मात्र गर्दी आजही या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आता मी तुम्हाला चंद्रपूर दीक्षाभूमीचा हा गेट तुम्हाला दाखवतो आणि गर्दी पण आज <clears throat> तेवढीच गर्दी सुद्धा आहे. ते गर्दी बघू शकता आपण आता, हे बघू शकता गर्दी पण तेवढीच गर्दी आज आहे या ठिकाणी आपण बघू शकता. आणि उद्या मात्र या ठिकाणी खूपच गर्दी राहणार आहे. ही बघू शकता, मी संपूर्ण दृश्य जे आहे तुम्हाला दाखवतो आहे. चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवरून हे दृश्य मी तुम्हाला दाखवत आहे, पूर्ण दृश्य मी दाखवत आहे. हे बघू शकता, हे दृश्य बघू शकता तुम्ही.
आणि त्या महिला मंडळांनी परिषदेअंतर्गत एक कार्यक्रम घेण्याचं एक आवाहन अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेने ते परिषद घेण्याचं त्यांनी ठरवलं आणि त्या परिषदेचं अध्यक्षपद आमच्या रमाबा रमामाता आंबेडकरांनी स्वीकारावं अशी त्यांनी विनंती केली.
संपूर्ण जे दृश्य आहे मी हे दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो आहे. आणि कॉलेज आहे, आंबेडकर महाविद्यालय आहे आणि हा जो आहे समोरचा भाग जो आहे हा दीक्षाभूमीचा आहे. आणि मंचावरून जे आहे काही कार्यकर्ता जे आहे संबोधित सुद्धा करताना आपल्याला दिसत आहे.
आणि त्या परिषदेचे अध्यक्ष रमाई, खरं म्हणजे रमाई आंबेडकरांचं चळवळीमधलं योगदान हे शब्दाच्या पलीकडचं योगदान आहे.
मी तुम्हाला दाखवत आहे, बघू शकतो या ठिकाणी माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. कार्यक्रम आजच आहे, पूर्वसंध्यालाच आहे.
ज्या स्त्रीने म्हणजे समाज जिवंत ठेवण्यासाठी आपल्या पतीला कुठल्याही संसाराच्या पाशामध्ये अडकवलं नाही, कुठल्याही आजारपणाच्या कारणाने त्यांनी थांबवलं नाही, तर आपल्याकडून त्या समाजाला एक आपल्या कुंकवाचं धनी त्यांनी मोकळा करून दिलं.
आजपासून जे आहे कार्यक्रम सुरू झालेले आहे आणि उद्या सोळा तारखेला याच ठिकाणी महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याच ठिकाणी बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. दीक्षाभूमी नागपूर नंतर जे आहे चंद्रपूरमध्ये या ठिकाणी आपल्याला जो आहे दीक्षा दिली होती. पुन्हा मी तुम्हाला दृश्य दाखवणारच आहे, तोपर्यंत बघत राहा W H news, लाईक करा.
समाजामध्ये त्यांचं.